दुपारचं जेवण पण कदाचित केला नसेल, म्हणून मैदानात जाताना सुद्धा तो काहीतरी खाऊन चाललाय, कारण लेट झाला होता आणि कदाचित लाईट खाऊन आला असेल दुपारचा लंच.
आमच्या जंगल मंडळाचा मुलगा ना?
तर महाड या संघाने नाणेफेकीचा कौल जिंकलाय DK sir आणि प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलाय आणि फलंदाजीसाठी आमंत्रण दिलाय MARVA 11 BIRWADI या संघाला. निखिल पारवे आणि आतिश अशी नामवंत जोडी सलामीची पुन्हा एकदा हलक्या हलक्या पावलाने मैदानात अवतरित होत असताना आपण पाहतोय. हा शेवटचा निर्णायक सामना असेल, बक्षीस पात्र फेरीचा सामना असेल, लक्षात असू द्या. इथे जिंकणारा संघ बक्षीस पात्र होईल आणि शेवटच्या 4 संघामध्ये तो आपली जागा फिक्स करेल. तुम्हाला मी मुद्दाम आठवण करून देतोय, तुम्हाला कदाचित माहीत असेलच. क्वार्टर फायनलचा सामना म्हणजे हा बक्षीस पात्र सामना आहे. या सामन्यामध्ये तुम्ही विजयी झाला तर एक बक्षीस तुम्ही पात्र होणार.
कृपया bowlers name please, bowlers name. Hasan. Hasan. Nikhil Parve मगाशी त्यांनी 42 रनांची लाजवाब खेळी खेळला होता आणि हा आयकॉन फलंदाज आहे, रायगड जिल्ह्यातला नावाजलेला फलंदाज आहे आणि त्याला मारा करेल पंचांच्या डावीकडून हसन.
काय?
अनु लकेश्री यांनी मोलाचं सहकार्य केलं आहे, त्यांचा सुद्धा या ठिकाणी आगमन झालं आहे. तुम्हाला विनंती असेल आपण या व्यासपीठावर येऊन आसनस्थ व्हा, स्थानपन्न व्हा. अनुलकश्री ज्याने या स्पर्धेसाठी मोलाची कामगिरी केली, मोठा सहकार्य यांचा, तुमचा नक्कीच या स्पर्धेच्या माध्यमातून आम्ही मनपूर्वक आभार सुद्धा व्यक्त करतो. ज्याने ज्याने या स्पर्धेसाठी सहकार्य केलं आहे त्या सर्वांचा मी पुन्हा एकदा मनपूर्वक आभार व्यक्त करतोय.
हसन पंचांच्या डावीकडून right arm over the wicket आणि निखिल पारवे. हा चेंडू पंचांचा बाह्य चेंडू म्हणून घोषित करतायत पंच. बाह्य चेंडूमुळं MARVA 11 BIRWADI संघ बिनबाद 1 धाव. हसन जवळजवळ 15 ते 17 पावलांचा रनअप आणि निखिल पारवे हा फटका फाईन लेगच्या दिशेने फटकावला आहे. एक धावावर समाधान मानावं लागतं. ह्या एक धावेमुळं MARVA 11 पहिल्या षटकात बिनबाद 2 धावा.
आणि एक खासियत आहे या फलंदाजीची, त्याचा जो शॉर्ट सिलेक्शन असतो ना डीके, म्हणजे परफेक्ट, कधी कोणती घाई दिसत नाही, शांत स्वभावाचा व्यक्तीसुद्धा तो आहे आणि म्हणूनच त्याच्याकडे क्रिकेट एवढे दिवस टिकलाय. डाऊन टू the earth आहे, पाय जमिनीवर आहे.
हो हो हो. हसन पुन्हा एकदा हा चेंडू मात्र जोरदार फटकावलाय, पाहूया. आणि सुंदर असा अनसनी सुंदर असा झेल घेतलेला आहे. अनसची फिल्डिंग मगाशी त्यांनी
मगाच्या तुलनेत हा थोडासा सोपा झेल होता, परंतु चांगला झेल, कारण अतिशचा झेल आहे, महत्वाचा विकेट होता.
बांधावरती, हां पण बांधावरती,
अतिश जर का टिकून राहिला असता खेळपट्टीवर तर एक मोठी धावसंख्या नक्कीच तुम्हाला धावफलकावर दिसली असती.
हो हो हो
आतिशला आपण इग्नोर किंवा अवॉइड करून चालणार नाही, कारण जशा प्रकारे निखिलने मागील सामन्यामध्ये बाद झाल्यानंतर सर्व जबाबदारी आतिश आणि मंगेशने स्वीकारली होती.
अतिशय अगदी अगदी बरोबर बरोबर. ह्या दोन फलंदाज
हीच खरी फलंदाजीची बाजू असते मित्रांनो. आमचा वजीर गेलाय म्हणून आम्ही हा संघ सामना हारणार, ही जी आपली मनोवृत्ती असते ती कधीतरी आपल्याला डोक्यातून काढावी लागते. छोटासा प्यादा सुद्धा बाजी पलटू शकतो, हे मंगेशने आणि आतिशने मागच्या सामन्यामध्ये आपल्याला दाखवून दिलं होतं.
अगदी अगदी
थोडक्यात हा तात्पर्य त्याच्या मागचा सांगण्याचा उद्देश आहे की मगाशी आतिशने सुद्धा चांगली फलंदाजी केली होती.
अगदी बरोबर आहे मुश्ताक सर. आणि आता आलाय तो डावखुरा मंगेश ना, मंगेश हा चेंडू फुलटास चेंडू होता, मात्र मंगेश जोरदार फटका मारू शकला नाही. एक धावेवर त्याला समाधान मानावं लागते. धावसंख्या होती 1 गडी बाद 3 धावा. पुन्हा एकदा हसन, संधी प्रकाश वाढतोय. पुन्हा उद्या जे संघ सहभागी होणार आहेत यूट्यूबच्या माध्यमातून मी त्यांना आवाहन करतो की त्यांनी कृपया लवकर यावं, जेणेकरून ह्या सामन्यांची रंगत वाढेल. आज खूपच अटीतटीचे सामने झाले, चांगलं क्रिकेट बघायला मिळालं. हा चेंडू जोरदार फटकारलाय, पाहूया. आणि झेलबाद, नो बॉलचा इशारा होता अंपायरचा, त्यामुळं फलंदाज सुरक्षित. या 2 धावांमुळं संघाची धावसंख्या होती 5 धावा, 1 गडी बाद 5 धावा, 6 धावा, 1 गडी बाद 6 धावा.
हा चांगला चेंडू होता, मात्र नो बॉल गेल्यामुळं निखिल सुरक्षित राहिला आहे. निखिल पुन्हा एकदा सज्ज झाला आहे. पंचांच्या डावीकडून मारा करील हसन. हा फुलटॉस चेंडू आणि पाहूया, मात्र ही फ्री हिट होती, त्यामुळं ही फ्री हिट होती. हा देखील फटका फसला होता निखिलचा, मात्र फ्री हिट असल्यामुळे पुन्हा एकदा तो सुरक्षित. मंगेश हाताला माती चोपडून सज्ज आहे. जोरदार फटका मारण्याचा त्याचा नक्कीच प्रयत्न असेल. त्याची देहबोली सांगते की तो मोठे फटके मारण्यासाठी सज्ज झाला आहे. मात्र चांगला चेंडू, रिव्हर्स फ्लिक मारायचा फटका फसला आहे मंगेशचा. शेवटचा चेंडू, एक गडी बाद, 7 धावा. आतापर्यंत चांगली गोलंदाजी झाली. हा सुंदर चेंडू, चांगला चेंडू होता. नो बॉल जर पडले नसते तर हा खरंच षटक खूप चांगला होता. तरीसुद्धा एक गडी बाद केला आहे
वा, नक्कीच छान गोलंदाजी या ठिकाणी हसनच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाले मित्रांनो.
हसनने.
एक नो चेंडू आणि मंगेश, निखिल आणि आतिश सारख्या फलंदाजांना मात्र कुठेतरी नक्कीच या गोलंदाजांनी नाकी नऊ आणले होते, कारण हे असे आक्रमक फलंदाज आहे ना, प्रत्येक चेंडूवरती मोठे फटके मारण्याची ज्या खेळाडूंमध्ये धमक आहे, ताकद आहे, त्याच फलंदाजांसमोर अलीने खरंच चांगली कामगिरी केली. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या मित्रांनो हसनसाठी. काय गोलंदाजी केले, कारण हा महत्त्वाचा सामना आहे आणि महत्त्वाच्या सामन्यामध्ये तुमची कामगिरी चांगली होते म्हणजे कुठेतरी नक्कीच तुमचा कद आहे ना तो थोडासा आणखीन वर जातो मित्रांनो, वाढतंय. अरसलान, हा इथे मात्र टायमिंग व्यवस्थित होत नाहीये, एकच धाव मिळेल निखिल पारवे याला. Fastest 50 Raigad Premier League, SVPPL, Mangaon Premier League असो, महाड प्रीमियर लीग असो, या क्षेत्रातील किंवा पूर्ण रायगड जिल्हा ज्याने पिंजून काढलाय असा हा खेळाडू निखिल पारवे मित्रांनो, प्रत्येक वेळी त्याच्या बॅटमधून धावांचा पाऊस तो पाडत असतो. आज ह्या महत्त्वाच्या सामन्यामध्ये एक जीवनदानावर खेळतोय. इथे जोरदार अपील, पंचांचा इशारा पाहूया काय होतोय. लवकर आपला निर्णय कळवा, वेल फुकट जाऊ देऊ नका. दोन्हीही पंचांमध्ये आता सल्ला मशवरा आणि फलंदाज बाद, कारण थिक एज होती. मला असं वाटतंय आवाज आला होता या ठिकाणी. कॅच पकडलाय. मला असं वाटतंय त्याला थोडासा डाऊट काय होता की हात जमिनीला लागला काय. मंगेश सुद्धा तोच सांगतोय की बोटं कदाचित त्याची जमिनीवर होती असं काहीतरी, म्हणून त्यांनी चांगला एक निर्णय घेतलाय. मुख्य अंपायरशी सल्ला मशवरा केला, विचार विमर्श होऊन नंतर मग हा निर्णय दिला. चांगलं एक उदाहरण या ठिकाणी या स्पर्धेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतंय. अर्थात प्रत्येकाला क्रिकेटबद्दलची माहिती आहे, परंतु कोणत्याही संघावरती अन्याय व्हायला नको, खेळाडूवर अन्याय व्हायला नको, म्हणून चांगलं एक दोघांनी चर्चा केली छोटीशी. आणि मुख्य अंपायरना माहीतच होता, कारण त्यांचं लक्ष त्या ठिकाणीच होता, म्हणून त्यांनी पंचांनी बाद घोषित केलंय. दोन फलंदाज या ठिकाणी बाद झालेले आहेत. हा इथे चांगला फटका खेळायचा होता विलास याला, परंतु चेंडू सुरेख टाकला. मला असं वाटतं कव्हरच्या वरून असा मारण्याचा पहिला विचार आला होता मनात, परंतु आयत्या वेळी त्यांनी आपला निर्णय बदलला आणि हलक्या हाताने टच अँड गो. त्याला असा विचार पडला होता की मला कमीत कमी निखिल पारवेला स्ट्राईक द्यायची आहे, परंतु निखिल अशी जोरटी धाव घेणार नाही, कारण मला असं वाटतं कुठेतरी ही धाव घेणे म्हणजे नक्की चूकच होती मोठी. थोडीशी प्लेसमेंट करावी लागते. हातातच खेळलेला फटका, कदाचित निखिल सुद्धा बाद झाला असता. विलासचा एक वेगळा होता की प्रयत्न की कमीत कमी मी निखिलला स्ट्राईक देऊ जास्तीत जास्त, परंतु शेवटी त्या युक्तीमध्ये तोच फसला आणि बाद झाला. 8 या धावसंख्येवर आपण पाहतोय मित्रांनो, 3 फलंदाज बाद झालेले आहेत. आणखी नाही या ठिकाणी कॅच होऊ शकत नाही, कारण खूपच लांब होता चेंडू. क्षेत्ररक्षकापासून कोणती चूक किंवा कोणतीही या ठिकाणी प्रयत्न तर नाहीच करत, कारण त्याला माहिती आहे मी कॅच पण पोहोचू शकत नाही रईसला. जर मागे पुढे गेलो आणि कॅच मागे गेला तर मात्र कुठेतरी आणखीन धावा मिळतील. चेंडू डोक्यावरून गेला तर, आणि मग तो काय चेंडू आपल्याला अडवता येणार नाही.
हा इथे मोठा फटका, मोठा फटका होईल का? हा प्रयत्न चांगले होते, परंतु चेंडू जातोय सीमा पार. येतोय एक चांगला षटकार, संजीवनी षटकार. MARVA 11 BIRWADI या संघाला मिळतायत 6 धावा,
बॉल किती झाले?
5 बॉल.
मग हे केलं ना, एव्हरेज मारला
15 धावा. या षटकाराने वाढती धावसंख्या 15.
परत पट्ट्याचा परत टाकली तो.
पुन्हा स्लोअर पद्धतीचा चेंडू, इथे फटका बसलाय, वलीच्या हातातून कॅच सुटतोय मित्रांनो. आरसला नक्कीच नाराज असेल आणि अशा वेळे थोडीशी तुम्ही घाई केली, कारण दुसरा जीवनदान निखिल पारवेला मिळतंय. अर्थला नक्कीच बोलत असेल किंवा ते सर्व विचार करत असतील की ये क्या हुआ, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथन प्रेमानंद, ये क्या हुआ? क्योंकि इस समय कैच नहीं छूटना चाहिए था और निखिल पारवे को आप जीवनदान दोगे तो इसका नतीजा मुझे ऐसा लगता है कि बची हुई 6 गेंदे, अब तक तो शेर दहाड़ा नहीं है सही मायनों में, लेकिन जब शेर दहाड़ता है ना तो बहुत ही खूंखार होता है. और मुझे ऐसा लगता है दोस्तों कि निखिल को अब तक अरसलान हो या हसन हो, बहुत बढ़िया गेंदबाजी से उसको बहुत ही संघर्ष और स्ट्रगल करने लगाया दोस्तों. एक केवल छक्का लगाया निखिल ने, 12 गेंदें जो फेंकी गई थी, और फिर भी अभी तक अगर स्कोर देखा जाए तो केवल 16 रन. हाँ, फिर से एक मर्तबा अच्छी गेंद अल्ताफ की. पिछले ओवर में, पिछले मैच में 3 विकेट लेने वाले गेंदबाज थे अल्ताफ. डॉट गेंद आई है, 16 ही रन, बची हुई 5 गेंदें. हाँ, इस बार लीजिए लंबा स्ट्रोक, डीप मिड विकेट सीमा रेखा के बाहर, गेंद बिल्कुल हवा में झूमती, हवा के साथ साथ घटा के संग संग निकल.
2-3 टाकीला
22 रन, 22, 4 गेंदे अनशेष, 22 ऑन स्कोर बोर्ड, 22 रन. धीमी गति की गेंद, धीमी गति की गेंद, गति परिवर्तन, और यहाँ पर फील्डिंग अच्छी, एक रन तो मिलेगा, दूसरे रन की मांग है, यहाँ पर खतरा हो सकता है. 2 + 1, 3 रन, 3 रन दोस्तों. आज देखिए निखिल पारवे के क्या कहने, भाग्य का साथ लगातार मिल रहा है, हालांकि कुछ थोड़ा सा अनकंफर्ट महसूस कर रहे हैं.
पैर में मोच आई है पता नहीं, लेकिन जिस तरह से बैटिंग भी कर रहे थे कहीं ना कहीं बॉडी लैंग्वेज ही मुझे वो थोड़ी सी अनकंफर्ट जैसी महसूस हो रही थी। चलिए, लेकिन अब यहाँ पर वक्त को ज़ाया तो करना बहुत ही मुश्किल पेश कर सकता है।
25 हुआ ना.
3 के साथ रनों की संख्या 25, 25 रन,
3 बॉलात एखादा बसला पाहिजे.
25 रन। अगर बात की जाए तो इस आखिरी ओवर की अभी भी 3 गेंदें आना शेष। 25, 9 रन खर्च किए इस ओवर में अल्ताफ ने। पहली गेंद डॉट थी, दूसरी गेंद पर छक्का आया था, तीसरी गेंद पर 3 रन और इस बीच एक और शॉर्ट ऑफ लेंथ गेंद, समाचार लिया है, गेंद को भेजा डीप स्क्वायर लेग सीमा रेखा के बाहर 6 रनों के लिए।
एवढा शॉर्ट
संदीप जी हाटे ने अपना मखसूस अंदाज में बताया, yes it is, ball goes to 6 4, boundary line के ऊपर से गेंद निकल गई और अपना इशारा दिया था। तीसरा छक्का था ये। हाँ, यहाँ पर मिस फील्डिंग हो रही है, दूसरा रन भी चुरा लिया है। 33 रन, 33 ऑन स्कोर बोर्ड।
चांगले झाले स्कोर.
आखिरी गेंद, आखिरी गेंद शेष, आखिरी गेंद बहुत ही निर्णायक होती है। 33 रन, 2 ओवर में केवल 16 रन थे। हाँ लीजिए आखिरी गेंद, शेवट गोड़ अंत नहीं, क्या बात है, यहाँ पर विकेट हासिल किया आखिरकार दोस्तों। निखिल पारवे का विकेट चटकाने में गेंदबाज अल्ताफ कामयाब रहे, लेकिन 34 रनों का जीत का लक्ष्य होगा। 33 रन बनाए हैं 3 ओवर की समाप्ति पर, 34 रन बनाने होंगे अहमद 11 महाड़ को। दोस्तों क्या बनेगा बिगड़ेगा इस मैच में, क्योंकि ये मुकाबला बख्शिश पात्र वाला क्वालिफाइड राउंड वाला मुकाबला है। अहमद 11 महाड़ को बहुत ज़्यादा कोशिश करनी होगी, हारिस को अपना सही मायनों में एक अच्छा खेल का मुजाहरा करना होगा, क्योंकि हारिस का कहे ना तो हाथ भी लंबे, टांग भी लंबे है और उस हिसाब से एक बेहतरीन अगर क्रिकेटर के लिए जो एक बॉडी लैंग्वेज होना चाहिए, एक मुकम्मल क्रिकेट पट्टू लगता है, लेकिन कहीं ना कहीं बैटिंग हारिस से उस प्रकार की अब तक हुई नहीं है जिसकी तवक्कात रहेगी महाड़ वासियों को, उनके कप्तान अरसलान पल्लवकर को, क्योंकि सही समय है और बिल्कुल सही समय पे आपका बल्ला बोला तो फिर तो आपके टीम के समझना कि भाग्य उज्जवल हो गए, वरना 33 रन जो बनाए हैं सामने वाली टीम ने और 34 रनों का जो विजयी लक्ष्य दिया है
नाही रे, अरे तो शिंगात गेला रे.
ये इतना आसान नहीं होगा।
चांगला नाही, समोरच्या रेडी शिंग लागली तर काय करेल तो? टाप लागून नाही जमत, शिंग लावतात रेड.
चला फिल्डिंग लावा, फिल्डिंग लावा, विनंती असेल.
समोरच्याकडे वार करेल.
निखिल पारवे,
कुर्ल्याचा पण चांगला आहे.
शेवटचा सामना आहे, सूर्य सुद्धा अस्ताला गेलाय मित्रांनो आणि याचीच वारंवार मी तुम्हाला जाणीव सुद्धा करून देत होतो की दिवस लवकर मावलेल.
इथं लागला.
या ठिकाणी आपण पाहतोय सूर्य अस्त गेलेला आहे. शेवटचा सामना म्हणून या ठिकाणी हौशी रसिक सुद्धा हे सामने पाहतायत. संतोजी पार्टे सुद्धा आपण या ठिकाणी पाहतोय मित्रांनो. अगदी त्यांच्या सुद्धा नजरा लागलेल्या आहेत की उपांत्य फेरीमधील दुसरा संघ कोणता असेल, अहमद 11 महाड के मित्रांनो MARVA 11 BIRWADI. सर्व या ठिकाणी मान्यवर बसलेले आहेत.
स्वयंसेवकनी कुणीही मॅच झाल्यानंतर जाऊ नका, सगळ्यांनी थांबा.
हा, आणि स्वयंसेवकांना विनंती आहे, ज्याप्रमाणे आपण पहिल्या दिवशी सुद्धा मेहनत घेतलेली आहे, आज सुद्धा आपल्याला या ठिकाणी सामना संपल्यानंतर कोणीही जायचा नाही आहे. तुमच्यासाठी माजी सैनिकांचा हे निर्देश आहे, संदेश आहे. मंगी राणे यांनी सांगितलं आहे की कोणीही जायचं नाही आहे.
जेवाय तरी
सामना जरी संपला तरी तुम्हाला इथून जायचं नाही आहे, कारण आज पुन्हा एकदा आपल्याला नक्कीच पुन्हा पिचची काय रिपेरिंग असेल, काय खराब झाली असेल, त्याला दुरुस्ती असेल, ती करावीच लागेल.
कशा तू चेपून आणलं.
34 रनों का जीत का लक्ष्य है. आतिश पहली गेंद धीमी गति की सबमरीन डिलीवरी और गेंद ज़मीन पर पड़ने के बाद बहुत ज़्यादा बाहर निकली. इसी के कारण अंपायर जी, मुख्य अंपायर समीर संदीप हटे ने इस गेंद को वाइड करार दिया है.
मला पण भूक लागली जाम.
33 रन 18 गेंदे, क्योंकि एक रन स्कोर कार्ड पर आ चुका है. अच्छी गेंद थी, केवल देखिए गेंद को देखा परखा, फिर हल्के हाथों से पुश किया था उसे शॉर्ट थर्ड मैन के क्षेत्र में, क्योंकि short third man inside circle रखा गया है और जिसके कारण अरसलान ने बिल्कुल हल्के हाथों से केवल पुश किया, जेंटली पुश किया और एक रन मुकम्मल किया. अरसलान ऑफ the mark और टीम का स्कोर
अतिश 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 ओव्हर टाकतोय.
2 रन. उमेर को यहाँ पर मात्र कहीं ना कहीं गेंदबाज ने चकमा दिया आतिश ने, और इस वक्त आतिश चमक गया है, क्योंकि पिछले मैच में उमेर ने बहुत ही दो शानदार छक्के जड़े थे और वही बल्लेबाज को देखिए आतिश ने पहली गेंद पर अपने थोड़ा सा चकमा दिया है. अगली गेंद किस प्रकार की होगी? हाँ, फिर से एक मरतबा धीमी गति की गेंद, दूर से खेलने का प्रयास हो रहा था बल्लेबाज का और बैक टू बैक ये दूसरी गेंद डॉट.
भारी बॉलिंग टाकली.
2 ओवर में केवल 16 रन बनाए थे MARVA 11 BIRWADI ने, लेकिन तीसरी ओवर में कमाल की बल्लेबाजी की थी दोस्तों। ओहो, बहुत ही बेहतरीन, बहुत बेहतरीन गेंद। पिछले मैच से पहले मैच से मैं देख रहा हूँ और मैंने जिसके बारे में बिल्कुल लगातार जिक्र भी किया था, प्रशंसा भी की थी कि आतिश ने बैटिंग बॉलिंग दोनों ही में बहुत बेहतरीन परफॉर्मेंस दिया है। फिर से एक मरतबा सबमरीन डिलीवरी, चौथी गेंद डॉट। पहली गेंद पर वाइड आया था, दूसरी गेंद पर सिंगल आई थी और उसके बाद लगातार 4 गेंदें डॉट। 34 रनों का लक्ष्य का पीछा कर रही है उमेर। इस वक्त थोड़े से स्ट्रगल कर रहे हैं। ओहो, इस मर्तबा बहुत ही बेहतरीन छक्का उमेर के बल्ले से आता हुआ। अंत भला तो सब भला। और इस के साथ 8 रन पर रनों की संख्या पहुंची है। और देखिए ये संजीवनी षटकार आया है।
अरे बॉल दे तो बघ. ए टेंग्या उठ ना, बॉल दे तो.
पहली गेंद वाइड, दूसरी गेंद पर अरसलान ने सिंगल ली, फिर उसके बाद 4 गेंदें स्ट्रगल किया था, डांसिंग डाउन the wicket कर रहे थे उमेर, लेकिन आखिरी गेंद पर महात्मा उन्होंने अपना आत्मविश्वास नहीं खोया। ये होती है वापसी। किस्मत भी दो तरह की होती है, बहुत कुछ दे के भी इंसान को आजमाती है और लेके भी आजमाती है।
त्यांनी पण 7 काढलं होतं, त्यांनी पण 7.
जब बहुत कुछ दिया है तब शुक्र करना चाहिए और जब आपके पास से कुछ लिया जाता है तो उस वक्त सब्र करना चाहिए,
एक रन
क्योंकि किस्मत जिंदगी कहते हैं ना कि दो तरह की होती है, नसीब आपको दे के भी आजमाता है और लेके भी आजमाता है।
सकपाल सर आलं इथं.
चला चला चला, बिल्कुल स्पोर्ट्समैनशिप दाखवा, माझी विनंती असेल।
Please speed up the match.
26 रनों की जरूरत है 12 गेंदों में। खराब गेंद थी और यहाँ पर बहुत ही बढ़िया कैच, क्या बात है दोस्तों, बहुत ही अच्छा कैच। हमें तो गेंद कहाँ गई नजर भी नहीं आई डीके। और उस बच्चे की वाकई में उस खिलाड़ी की सराहना प्रशंसा करनी होगी, क्योंकि ये इम्पोर्टेंट विकेट था। अरसलान ने बहुत ही बढ़िया स्ट्रोक खेला था, थोड़ी सी ऊंचाई ज़्यादा रखी थी, लंबाई अगर होती तो शायद ये छक्का भी जाता।
नाही हाईट होती, हाईट होती, हाईट होती. काहीतरी सांगू नको.
हार्ड लक कहूँगा अरसलान को, लगातार मुकाबले खेले आज के दिन में। और यही मैंने कहा था कि कंटिन्यू मैच खेलने के कारण थोड़ा सा एक वो एनर्जी लेवल कहीं ना कहीं, और धूप भी थी, टेम्परेचर भी था, लेकिन इस वक्त वातावरण बहुत ही कूल है, ठंडा है। 8 रन पे ये पहला विकेट। हारिस को अपनी जिम्मेदारी निभानी होगी।
जिस तरह से आतिश के बाद आहा लीजिए, वाह भाई वाह, ये नो डाउट सिक्स ही होगा। मंगेश की कोशिश देखिए, वाह गुड़ी लगाने की कोशिश की थी, चित्ते की जैसा झेप लगाने की कोशिश की थी, बिल्कुल नजर जमा के बैठा था इस गेंद पर, लेकिन यहाँ पे बिल्कुल बहुत ही बढ़िया छक्का आता हुआ। 14 run, 14 run, 14 on score board. पहली ओवर में ओहो फिर से एक मर्तबा गेंद को तारे में तब्दील किया, लेकिन यहां पर अनफॉर्चुनेटली कैच छूटा और ये कैच नहीं तो ये मैच छूटा है, क्योंकि हरीश बहुत ही बेहतरीन फॉर्म में नजर आ रहे हैं इस वक्त। बिल्कुल कप्तान निखिल पारवे, हालांकि कप्तान तो नहीं है लेकिन विकेट कीपर टीम का वाइस कैप्टन होता है, निराश होगा। और मुझे ऐसा लगता है कि इस वक्त ज़रूर उनके
सगळ्यात चांगला पकडला होता, हा सिंपल सोडला.
चेहरे पे एक मायूसी नज़र आ रही है, क्योंकि ये कैच होना बहुत ही ज़रूरी था, निहायत ही ज़रूरी था। 2 रन भी यहाँ पर मिले, तेज़ रन थी, ये तेज़ गेंद थी, इस गेंद को नहीं पकड़ पाए, लेकिन 2 रन से अगर बात की जाए तो 16 रन स्कोर कार्ड पे लगे। अब जीत के लिए 18 रनों की ज़रूरत, 8 गेंदे और जीत के लिए 18 रनों की ज़रूरत। 8-18, पटकी हुई गेंद इनसाइड आउट, लेकिन यहाँ पर कोई रन नहीं आता हुआ। 7 गेंदे 18 रन, अच्छी वापसी सकपाल सर की। देखिए छक्के लगने के बावजूद भी उन्होंने अपनी 5 विकेट लगातार जिसने पहले मुकाबले में ली थी, दूसरे मुकाबले में भी शानदार विकेट हासिल किए थे।
5 विकेट लगातार घेणारा बॉल.
अत्यंत अटीतटीची अशी लढत. 6 चेंडू 18 धावा. मला वाटते विलास शेवटचं षटक घेऊन बिरवाडीकडून आणि हा पॉईंटच्या दिशेने फटकारला आहे. 2 रनसाठी धावलेत, 2 धावा. 5 चेंडू 16 धावा. अत्यंत रोमहर्षक असा सामना. 5 चेंडू 16 धावा.
विलास आणि जोरदार फटका आहे, षटकार. 4 चेंडू 10 धावा.
देखिए फिर से एक मर्तबा
हा सुंदर असा षटकार मारला.
मॅच में वापसी, 10 धावांची गरज,
4 बॉल.
4 गेंदे 10 रन. कमाल की बल्लेबाजी यार, उमेर ने भी बहुत ही बढ़िया रिस्पॉन्सिबल इनिंग खेली है। जिस तरह से आखिरी मोमेंट में बहुत ही शानदार बल्लेबाजी की थी निखिल पारवे ने। 1 रन तो यहाँ मिलेगा, 3 गेंदे और जीत के लिए 9 रनों की ज़रूरत। विलास। और अगर बात की जाए सकपाल सर की, तो इस प्रतियोगिता में सकपाल सर ने सबसे ज़्यादा विकेट हासिल किए, 8 विकेट लिए दोस्तों। पहले मैच में पहले ओवर में 5 विकेट, दूसरे मैच में 2 विकेट और तीसरे मैच में 2 विकेट, दूसरे मैच में 1 विकेट और तीसरे मैच में 2 विकेट।
2 चेंडू 9 धावा.
काढला ना जोर बॉल.
मस्त
आता हा बॉल डॉट पडला का की आली
2 गेंदे 9 रन.
बॉल बघा यार, मस्त टाकला.
मॅच गेली.
गलती तो वहां की डीके जब उमेर ने स्ट्राइक को रोटेट किया.
हा,
मुझे ऐसा लगता है कि स्ट्राइक पर उमेर को ही रहना चाहिए था. भले एक गेंद डॉट जाती लेकिन उसके बाद 3 गेंदें और मिलती थी.
त्यांनी स्ट्राईक कशाला त्याला दिला?
देखिए पिछले मैच में भी उमेर ने लगातार 2 गेंदों पर 2 छक्के लगाए थे. विलास.
बॉलिंग यार
खत्म, मॅच खत्म.
मस्त टाकला,
मॅच जिंकायचं बोलले ना संतोषजी, तर योग्य त्यावेळी योग्य निर्णय घ्यावा लागतो. हा चुकीचा निर्णय, नो डाऊट, मला तरी असं वाटतंय. उमेरनी शेवटपर्यंत लढायला पाहिजे होता
मस्त.
आणि आता पश्चाताप करून काय उपयोग उमेर. हा पछताए क्या होवे जब चिडिया चुग गई खेत. त्यावेळीच तुला थांबायला पाहिजे होता. तू चांगली फलंदाजी करतो. मागील सामन्यामध्ये पुरं दिवसभरामध्ये बघितलात तो उमेरनी चांगली नो डाऊट अल्ताफ चांगला फलंदाज असेल, त्याच्याबद्दल मला.